रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अ, भात कोणत्या पद्धतीत झोडलं जातं आज मी तुम्हाला मित्रांनो दाखवणार आहे. तर चला आपण बघायला जाऊया भात कोणत्या पद्धतीत झोडलं जातं. अ, इथं चालू आहे भात जोडणीचं काम आणि जोरदार असं जोरदार काम चालू आहे. तुम्ही बघू शकता काही लोक आता पाणी प्यायला विहिरीवर चालली तर तर काही लोक भात जो भात जोडणीचं काम चालू आहे. बाबा आमचा तिकडे यांगा त्या मोठ्या मोठ्या यांगा आणायला चालल्या त्या बाबूच्या. आणि काही लोक तानेलेली पाणी प्यायला गेली ती तिकडं. आणि अण्णांचं आमच्या चाललेलं आहे ब अ, भातातलं बुसकाट काढून एका साईडला तैरा तवऱ्या वगैरे झ- झडलेल्या बाहेर काढून आ, बापूने आता हे यांग्या तयार केलेल्या आहेत आणि बाबूराव आमचा यांगा उचलतोय. आणि आता चहा प्यायला माणसांची सगळ्यांची सुट्टी झालेली आहे. सर्व लोक चहा पित आहेत इथं आणि बापू फक्त चहा प्यायचे राहिले. तर आता बापू चहावरच आले ती, पण अजून वतला नाही वहिनीनी चहा. आता अ, फुलपात्र धुवायचं चाललंय बापूंच्यासाठी. आता चहा वतून लगेच बापूंनी देण्यात येणार आहे. तरी बापूंनी विराजमान व्हावं, भंड्यावं, बसावं, बसून घ्यावं. आणि ही सर्व लोक तुम्ही बघत असा अ, मह्या आमचा मह्याना आम्हाला गुड्डे दाखवतो, गुड्डे आणलाय मोकळा गुड्डेचा पुडा नुसता दाखवती, खालाय त्यानं सगळा. आमचे बापू आणि चांगल्या पद्धतीनं मोठी अशी यांग आणल्या बापूने आमच्या. आणि आता बापू ठेवणार आहेत खाली. आणि कसं आहे माहिती का, हे बघायला गेलं नाही आमचे मावस भाऊ आहेत, पण कामापुरते मावस भाऊ आहेत बरं का. इतर वेळेला मावस भाऊ म्हणत नाही ते आम्हाला. इतर वेळेला आम्ही गेलो तर आम्हाला कोण तुम्ही, आम्ही तुम्हाला ओळखत नाही. आणि काम असलं की लगेच हा हे आमचे मावस भाऊ. म्हणून कामापुरती मामा आणि ताकापुरती आजी तुम्ही मित्रांनो म्हणा ऐकले असेल, त्यातलीच एक गत आहे ही. बघितलं का कसं आता ह्या चार माणसात आपला मोठेपणा सांगायचा असतो की आमचं मावस भाऊ आहे ते म्हणून.
ते दिसत नाही की हो? दिसत नाही. नाही.
टाका टाका तुम्ही, तुम्ही बी दिसताय बाळूभाऊ, नका लय टेन्शन घेऊ. तुम्ही आता युट्यूबवर झळकताय संध्याकाळी.
आहे का नाही?
पाणी प्यायची सुट्टी झालेली आहे, माणसं पाणी प्यायला बसलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी चांगलं पाणी पिलं आणि काळं पाणी थुकले ह्याचा अर्थ मिसरी घासली या बरं का. हा आता तुम्ही ते काळं पाणी थुकलेलं बघितलं, ते आमच्या सुनबाई आहेत. सुनबाईने आपल्या मस्तपैकी मिसरी घासलेला. आता एक आर वाया गेलेला आहे आणि आता दुसरा आर भरायच्या तयारीत, तोवर आपली चूळ भरून तयारी लागते आता दुसरा आर भरायला.
नाही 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 ते जात. शीट मारल्यावर शेरडे येते ती. आणि बापूने तिकडं भरलेला मस्तपैकी उचलून आणलेला येंगाचा कावळा आणि अण्णा झोडते ते. बारकाईने तुम्ही बघू शकता अण्णा कोणत्या पद्धतीने त्या राहिलेल्या तावऱ्या झोडायचं काम करत आहेत आमच्या अण्णा.
तुम्ही काय व्हिडिओ
आणि बघा बापू असं एका गुडघ्यानं दुखतंय तरी तसंच उचलून उचलून आणतंय. या यांगा इनाता तरी बळजबरी आतले काठी लावून कसं ना कसं तरी रान उरकाय चाललंय. अजून तीन आरा आहे ती उचलायचं. मेहनत चांगली. भात खाया जाय म्हटल्यावर नको का खाया घ्या खायला भात. आणि तुम्ही बघू शकता एवढं हे जेवढं या साईडला काड्यान साठलंय हे एवढ्या काड्यानाचं अं, भात इतक्या वरती आले.
हाय हाय चालू तर आहे.
बघू शकताय बघा कसं एवढं भात असं म्हणजे अं, पूर्णपणे खाट कॉटला खोटला लागत आलंय भात.
गावावर दिसते का ते?
तर हे काय
हाय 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 हाय
वहिनीने झोडाय सुरुवात
हाय हाय दिसते.
आणि त्याचबरोबर बसलेल्या माणसाने आता सुट्टी संपवावी आणि थोडं राहिले तेवढं उरकून घ्यावं अशी मालकाची नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे. तरी सर्वांनी या कामाला हातभार लावावा असं माझी इच्छा आहे. तरी सगळ्यांनी सुरुवात करा. हा जर मित्रांनो तुम्हाला भात जोडणीचा व्हिडिओ आवडला असला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.